किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे सुक्या मांदिल्याचा रस्सा. तर इथे आहे ना आखी लसूण घेतलेली आहेत, ह्यातल्या 2 ते 3-4 पाकळ्या घेतलेल्या आहेत. ह्या अशा टेचून घ्यायच्या फोडणीसाठी. आणि इथे ही सुकी मांदेली आहेत, ती इथे साफ केली आहे, आतून कचरा वगैरे काढलेला आहे, त्याचं हे डोकं तोडून घेतलेलं आहे. आणि ही वरची आहेत ना मांदेल्याची ही खवलं असतात, ती कशी निघतील त्याच्यासाठी नवीन टिप्स आहे. ते पाणी असा बॉईल करून घ्यायचा, पूर्णपणे पाण्याला असा कर आला पाहिजे, तो पाणी आहे ना याच्यावर ओतायचा. इथे एक 5 ते 10 मिनटं असं गरम पाण्यामध्ये ठेवायचं, छान अशी त्याची खवलं निघतात. एक 10 मिनटं पाण्यामध्ये ठेवायची. इथे 10 ते 15 मिनटं गरम पाणी याच्यामध्ये ओतलेलं आहे सुक्या मच्छीमध्ये. तर इथे आहे ना ही खवलं आहेत ना ते अशी करायची बघा, किती आसानीने निघत आहेत. आणि इथे पूर्णपणे साफ केलेले आहे, असं पूर्ण ही खवलं काढून घ्यायची आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवायची. इथे आहे ना मी चिंच घेतलेली आहेत, 1 ते 2 चिंच आहेत, पाण्यात भिजत टाकल्यात एक 10 ते 15 मिनटं, कारण टेस्ट खूप छान येतो. आणि इथे माझा वाटण असतो, दर दिवशी भाजीला लागतो तो, त्याच्यामधला आहे ना 2 ते 3 चमचा वाटण घेणार आहे. इथे वाटण घेतलेलं आहे. इथे आपल्या घरचा आहे तो तिखट लाल गरम मसाला अर्धी चमचा आहे, हल्दी पावडर अर्धी चमचा आहे, धना पावडर अर्धी चमचा आणि हा आगरी मसाला आहे अर्धी चमचा. इथे पूर्णपणे मसाले टाकल्यानंतर आहे ना एक जीव करून घ्यायचा. आणि इथे चिंच घेतलेली आहेत ना पूर्णपणे बघा, चिंचेचा पण असं पाणी झालेलं आहे. इथे बघा पूर्णपणे असे चिंचेचा आणि मसाल्याचा एकजीव करून घेतलेला आहे. इथे कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचा. तेल छान असा गरम झाला पाहिजे.
इथे बघा लसूण घेतलेले आहेत, 4 लसणीच्या पांकल्या आहेत, पण त्यांची सालं नाही करायची. खूप टेस्ट छान येतो. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने बनवा. अशी गरम झाली पाहिजे, करकरवून अशी लसणीची फोडणी बसली पाहिजे. इथे लसूण आहे ना छान अशी गोल्डन कलर झालेला आहे. तर याच्यामध्ये आपण मसाला ओतून घ्यायचा. अशी छान अशी फोडणी खमंग बसली पाहिजे. इथे कलर बघा सुरेख आलाय आणि नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने अशी सुकी मच्छी मांदेलीची बनवा. इथे स्वच्छ धुतलेली आहेत मांदेली, 2 ते 3 पाण्याने ती टाकून घ्यायची याच्यामध्ये. आणि काय करायचं, एक 10 मिनिटं छान अशी उकली करायची. इथे आहे 10 मिनिटं झालेली आहेत बघा आणि पूर्णपणे सुकी मच्छी शिजलेली आहे. इथे चवीनुसार मीठ टाकायचं, कारण सुक्या मच्छीमध्ये पहिल्यांदाच मीठ असतो, तेव्हा मीठ कमी टाकायचं. इथे सुक्या मांदिल्याचा रस्सा झालेला आहे. तर तुम्ही लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.